मी डॉक्टर सोनाली बांगर, जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे मेडिकल कोऑर्डिनेटर इन MJPJY आहे आणि आज सर्व रोग निदान शिबिर जे आम्ही राष्ट्रीय अभियानांतर्गत अकोले येथे आज अरेंज केलेलं आहे, तर त्यानिमित्ताने मी आपल्याला ह्या HMPV व्हायरसबद्दलही माहिती देत आहे. ह्युमन मेटॅन्युमो व्हायरस सध्या येऊ घातलेला म्हणजे मीडियातून आलेला, परंतु 2000 सालापासून भारतामध्ये तो अस्तित्वात आहे. बेंगलोर, NIV आणि सर्व देशामध्ये ह्या व्हायरसचं डायग्नोसिस होऊन तो लॅब टेस्टिंग पण झालेला आहे आणि आपण योग्य ते उपचारही त्यासाठी देत आहोत. ह्या व्हायरसमध्ये प्रामुख्याने श्वसनाचे जे आजार आहेत, सर्दी, खोकला आणि श्वसन संस्थेसंबंधित अस्थमा जर असेल किंवा न्यूमोनिया, हे सर्व आजार ह्यामध्ये होतात. ह्या आजारामुळे किंवा ह्या व्हायरसमुळे घाबरून जाण्याचं अजिबातच कारण नाही, कारण आपण सर्व जगामध्ये बघितलेलं आहे, कोविड काळामध्ये आपली जी कामगिरी झालेली आहे त्याचा डेथ रेट आपण लेस दॅन 1% ह्या प्रमाणात आपल्या इथे कोविडच्या प्रमाणात होता. आणि कोविडमुळे काय झालेलं आहे की लोकांना त्याची सवय लागलेली आहे, म्हणजे मास्क वापरणे, कोविड पासून आपण सुरक्षित राहण्यासाठी सर्वात ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्याच उपाययोजना ह्यासाठी लागू होतात. उदाहरणार्थ आपण हात वेळोवेळी धुणे, जास्त गर्दी लोकांचा संपर्क टाळणे, सर्दी खोकला हे जर आजार असतील तर त्यांना वेळेत उपचार करून घेणे आणि जे कोमॉर्बिड पेशंट्स असतात म्हणजे हायपरटेन्शन, डायबिटीज किंवा अजून कॅन्सरग्रस्त, असाध्य रोग, ह्या अशा प्रकारचे जे आजार असतात तर अशा लोकांनी घाबरून जाण्याचंही काही कारण नाही. त्यांनी जर असे आजार झाले तर वेळेत उपचार करावेत. सर्व जगाला आपण भारताच्या आरोग्य संस्थेने आणि आपल्या आरोग्य संस्था, शासकीय आरोग्य संस्थांनी हे दाखवून दिलेलं आहे की आपण हे जगाच्या दोन पावले पुढे आहोत आणि आपण कोविडमध्ये जशी मात केलेली आहे तसं हे आजार तर HMPV घाबरण्याचा तर बिलकुलच नाही आणि सर्वांनी मात्र योग्य ती काळजी घ्यावी आणि ह्याबद्दल समज चांगल्या पद्धतीने पसरून द्यावेत, गैरसमज टाळावेत, हे मी ह्या निमित्ताने आवाहन करते. धन्यवाद. मी डॉक्टर सोनाली बांगर, जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे.